मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. भारतासारख्या कृषीप्रधान देशांमध्ये आज देखील मोठ्या प्रमाणावर बैलांच्या साहाय्याने शेती केली जाते. अशा या माणसाला उपयोगी पडणाऱ्या प्राण्याला वर्षातून एकदा मोठ्या दिमाखाने सजवून त्याची पूजा केली जाते. त्यालाच आपण बैलपोळा असे म्हणतो. श्रावण महिन्यात व्रत वैकल्ये, सण उत्सव यांना धार्मिक महत्त्व आहे. तसे ते शास्त्रीय, व्यावहारिक, नैसर्गिक, कृषी या दृष्टीने ते महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांचा सखा, सोबती, प्रत्येक सुखदुःखात सहभागी असणारा, धन्यासाठी वर्षभर राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात श्रावण अमावस्येला पोळा सण साजरा करण्याची पद्धत आहे. तर आज आपण या व्हिडिओत बैलपोळा व पिठोरी अमावस्या याविषयी माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना अवतान देण्यात येते. ओढा वा नदीवर नेऊन त्यांना आंघोळ घालतात. या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद व तुपाने शेकतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावर गेरूचे टिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगराच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे वा करदोड्याचे तोडे घालतात. पोळ्याच्या दिवशी शेतकऱ्यांमध्ये मोठा उत्साह असतो. आपल्या ऐपतीप्रमाणे शेतकरी बैलांचा साज शृंगार करतात, बैल सजवितात व मिरवणुकीत भाग घेतात. या दिवशी महाराष्ट्रातील खेड्यांमधल्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. नंतर बैलांना घरी आणून त्यांची पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळी खायला दिली जाते. ज्यांच्या घरी बैल नसतील ते मातीची 3 बैले व गाय वासरू आणून त्याची पूजा करतात. बैलांना दैवत मानून त्यांची वर्षातून एक दिवस पूजा करून मानव बैलांविषयीची आपली कृतज्ञता व्यक्त करतो. या सणामुळे धनधान्याची व गोधनाची समृद्धी होते अशी समजूत आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला महत्त्व आहे. त्या पाठीमागे काहीतरी कारण आहे. बैलपोळा या सणाची अशी आख्यायिका आहे की कैलासमध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती सारीपाटाचा खेळ खेळत होते. या खेळामध्ये माता पार्वती विजयी झाल्या, परंतु भगवान शंकर मात्र स्वतः जिंकल्याचे म्हणाले. तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या नंदीला माता पार्वतीने विचारले की या खेळामध्ये कोण जिंकले? तेव्हा नंदीने भगवान शंकराचे नाव घेतले. त्यावर माता पार्वती क्रोधित झाल्या आणि नंदीला शाप दिला की पृथ्वीवर तुझ्या मानेवर सदैव नांगर राहील, तुला जीवनभर कष्ट करून जगावे लागेल. हे ऐकून नंदी घाबरला आणि त्याने आपली चूक मान्य केली. त्यावर पार्वतीने त्याला सांगितले की शेतकरी वर्षातून एक दिवस तुला देव मानून तुझी पूजा करतील. तेव्हापासून बैलपोळा हा सण साजरा होतो. तसेच श्रावण अमावस्या पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. 64 योगिनी म्हणजे उपजीविकेसाठी उपयुक्त 64 कलाच आहेत, त्याचीच ही प्रतीके आहेत. त्यांचीच पूजा करावी. व्रतात नैवेद्यासाठी पिठाचेच सर्व पदार्थ करतात, म्हणूनच या तिथीला पिठोरी अमावस्या म्हणतात आणि म्हणून या दिवशी मातृदिन साजरा करण्याची आपली परंपरा आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून बनवल्या जातात. वंशवृद्धी, मुलांच्या सुखसमृद्धी आणि दीर्घायुष्यासाठी या दिवशी महिला व्रत ठेवतात. ज्या घरांमध्ये गणपती येतो अशा घरांमध्ये पिठोरीचं पूजन होतं. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरीचाच खास नैवेद्य आहे. या दिवशी आई मुलाला वाण देते. पुरणाच्या पोळीवर दिवा ठेवून वाण दिले जाते. वाण झाकून आई विचारते, अतिथी अतिथी कोण? आईच्या मागे उभे असलेला मुलगा म्हणतो, आई तो मीच. आणि मग झाकलेले वाण आई मुलाच्या हातात देते. मग मुलगा आईला नमस्कार करतो. अतिथीची इच्छा पूर्ण करणं हा या पिठोरी व्रताचा संदेश. या सणामागची पौराणिक कथा अशी आहे की विदेहा नावाच्या स्त्रीला दर श्रावण अमावस्येला मुले होत होती व ती लगेच मरण पावत होती. या कारणासाठी पतीने तिला घराबाहेर हाकलून दिले. तेव्हा तिने कठोर तपश्चर्या केली. 64 देवतांनी तिला दर्शन दिले. पुन्हा ती घरी आली. विदेहावर प्रसन्न झालेल्या देवतांच्या कृपेमुळे तिला दीर्घायुष्य असे 8 पुत्र झाले. 64 योगिनीची पूजा केली आणि त्यांच्या आशीर्वादाने तिची मरण पावलेली 7ही मुलं जिवंत झाल्यामुळे संतती रक्षणासाठी या पूजनाबरोबरच स्त्रीला स्वतःच्या सामर्थ्याची व मर्यादाशीलतेची जाणीव पिठोरी अमावस्या करून देते. म्हणून ही अमावस्या महत्त्वाची आहे. माहिती आवडली असेल तर लाईक व शेअर करा. धन्यवाद.